नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 10 नोव्हेंबर 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला मित्रांनो काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हळदीला हिंगोली. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 505 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये. सर्वसाधारण दर 13,485 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,500 रुपये. सर्वसाधारण दर 12,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 15,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,550 350 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर 12,300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आली आहे 636 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये. सर्वसाधारण दर 12,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,125 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे 398 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये. सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.